नमस्कार मंडळी, आज परत एकदा तुम्हाला भेटणार आहे मी नवीन रेसिपी घेऊन Awaghade फॅमिली ब्लॉगमध्ये. आज बनवणार आहे मी लुसलुशीत गरमागरम पोहे. तर आपण लुसलुशीत गरमागरम पोहेची रेसिपी पाहणार आहोत. तर चला पाहूया आपण त्याचं साहित्य. मग मी घेतलेले आहेत पाव किलो पोहे, याला स्वच्छ धुवून घेणार आहे. मी घेतलेले एक पाव कप पाव वाटी घेतलेले शेंगदाणे. तुम्हाला जसे लागतील कमी जास्त आवडत नसतील तर टाकू पण नका आणि आवडत असतील तर टाका. तर मी घेतलेले शेंगदाणे पाववाटी आणि मी बघा आता घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे बारीक साईजचा. थोडे एक 5-6 कढीपत्त्याचे पाने घेतले स्वच्छ धुवून, हिरव्या मिरच्या घेतलेत बारीक मोठे कापून मधून, थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून आणि एक छोटासा टमाटर घेतला आहे आपल्याला एक आंबटसा असा चव येण्यासाठी टमाटर कापून घेतलेला आहे. तर आपण हे गरमागरम लुसलुशीत गरमागरम पोहे बनवणार आहे. तर आता मी याला स्वच्छ धुवून घेणार आहे आणि आता आपण याला पोहेला परतून घेणार आहे. मग आता मी हे पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपण कढई गरम होण्यासाठी ठेवले. आता कढईमध्ये आपण हे घेतलेले शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आपण थोडे शेंगदाणे टाकणार आहे मी. आता याला आपण थोडेसे असे करपूस भाजून घेऊया. याला भाजताना मी ना थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल टाकून घेते, जेणेकरून व्यवस्थित कुरकुरीत भाजले जातात. चिमूटभर मीठ टाकून घेणार आहे. छान असं शेंगदाण्याला चव येते, मस्त लागतात कुरकुरीत. मस्त घवळे घवळे एकदम शेंगदाणे भाजून घ्यायचे आपले, छान लागतात कुरकुरीत. तर हे गरमागरम लुसलुशीत पोहे आपण बनवते, लुसलुशीत गरमागरम पोहे. मी याच्यापूर्वी पण आपले बटाटे पोहेची रेसिपी टाकलेली आहे Awaghade फॅमिली ब्लॉगवरती. तर आमची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता आमच्या Awaghade फॅमिली ब्लॉगवरती बटाटे पोहेची रेसिपी. तर आपले शेंगदाणे मस्त भाजून झालेले आहेत कुरकुरीत. तर यांना आपण आता काढून घेणार आहोत. त्या पोह्याच्याच प्लेटमध्ये मी काढून घेते, म्हणजे मिक्स करताना आपण पोहे परतून घेताना जास्त गडबड होत नाही आपली. तर आता मी टाकून घेणार आहे एक पळी तेल.
तर तुम्हाला सांगायचा उद्देश म्हणजे हे तेल तुम्हाला असं लाल लाल दिसत असेल किंवा जास्त पिवळसर दिसत असेल तर मी हे तेल राईस ब्रँडचं वापरते. तर म्हणजे कसं राईसचं म्हणजे आपल्या तांदळाच्या कणीपासून बनवलेलं तेल असतं ते वापरते मी. तर त्याच्यामुळे तुम्हाला हे असं दिसत असेल, कारण माझ्या मिस्टरांना डायबिटीज आणि कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे, तर त्याच्यामुळं मी ह्या कंपनीचं तेल वापरते. तर आपण याच्यामध्ये थोडंसं टाकणार आहे जिरे, अर्धा चमच. खूप छान लागते. याला तुम्ही मोहरी पण टाकू शकता फोडणीसाठी. तर मी अर्धा चमच जिरे टाकलेले आहे. याच्यामध्ये ह्या जाणार आहेत आपल्या 3-4 मिरच्या कापलेल्या, मस्त फोडणी बसते याला, छान जिऱ्याची फोडणी लागते आणि त्याच्याबरोबर मिरच्या भाजल्यानंतर खूप छान लागतात. आणि आता हे कांदा पण याच्यामध्ये टाकून घेणार आहे, याच्याबरोबरच हा कढीपत्ता पण भाजून घेणार आहे आपण. त्याच्यासाठी मला तुम्हाला सांगायचं होतं की मी जे तेल वापरते ते तुम्हाला रेसिपीमध्ये लाल लाल दिसत असेल, पण मी राईस ब्रँडचं तेल वापरते, त्याच्यामुळं ते तसं तुम्हाला दिसून येतं. तर सर्व रेसिपी पाहणाऱ्यांनी तेवढी दक्षता घ्यावी की मी तेल हे चांगलंच वापरते. त्याच्यामध्ये असं की माझ्या मुलाने फूड टेक म्हणजे फूड टेक्नॉलॉजी केलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी मला समजून सांगितलेलं आहे की मम्मी तेल वापरताना ज्यावेळेस आपण तळण्यासाठी घेतो तर 3 वेळा आपण तळण्यासाठी तेल वापरतो, त्याच्यानंतर ते तेल आपल्यासाठी म्हणजे हानिकारक किंवा जास्त कॅलेस्ट्रॉल किंवा त्याच्यापासून काही आजार होऊ शकतात आपल्याला, तर त्याच्यासाठी मी ती दक्षता घेते जास्त. तर आपले व्यवस्थित आता कांदा मिरची मस्त भाजून झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये <clears throat> टमाटर भाजून घेणार आहोत. तर हे टमाटर आता आपलं भाजून घेणार आहोत परतून व्यवस्थित याच्यामध्ये.
तर व्यवस्थित आता आपला कांदा, टमाटर आणि मिरची भाजून झालेली आहे लुसलुशीत गरमागरम पोहेची. याच्यामध्ये आता आपण टाकणार आहे एक अर्धा चमच हळद. याच्यामध्ये तुम्ही आता थोडंसं अर्धा चमच मीठ टाकून घ्या. हे आता व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे भाजून. हे आता भाजून झाल्यानंतर आता हे आपले पोहे, भिजवलेले पोहे आणि शेंगदाणे आता हे याच्यामध्ये आपण परतण्यासाठी टाकून घ्यायचे. तर परत एकदा आपण थोडेसे चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे याच्यातून पोह्यावरती. तुम्हाला जसं कमी जास्त चवीनुसार मीठ लागेल तसं तुम्ही घेऊ शकता. व्यवस्थित भाजून घ्यायचं आपल्या लुसलुशीत गरमागरम पोहेला, परतून घ्यायचे आहेत आपल्याला. पहिला खूप आवाज व्हायचा माझा कढईमध्ये असं परतताना किंवा भाजी बनवताना, काही एखादी रस्सा भाजी, कोणतीही भाजी अशी बनवताना खूप आवाज यायचा. तर त्यावेळेस माझ्या मुलाने आणि मिस्टरांनी हे मला <clears throat> लाकडी चमचा गिफ्ट केलेला आहे. तेव्हापासून जरा तुम्हाला पण रेसिपीमध्ये माझा हा हे परतताना भाजताना आवाज कमी येत असेल.
तसेच अजून भरपूर मला गिफ्ट मिळणार आहेत रेसिपी बनवण्यासाठी मुलाकडून आणि मिस्टरांकडून, तर ते तुम्हाला दिसतीलच माझ्या रेसिपीमध्ये. तुम्हाला सर्वांना काय काय गिफ्ट आहेत ते आता बघूया, पाहूया आपण नवीन नवीन रेसिपी घेऊन येऊ, यामध्ये पाहायला मिळतीलच आपल्याला. तर आता आपले गरमागरम हे पोहे छान लुसलुशीत झालेले आहेत. तर याच्यावरती आता आपण घालून घेणार आहे ही हिरवीगार कोथिंबीर मस्त अशी, आणि याला एक 2 मिनिटासाठीच आपण झाकून ठेवणार आहोत कमी गॅस करून. याच्यावरती मी प्लेट झाकून घेणार आहे. 1-2 मिनिटासाठी आपण ठेवणार आहोत. 2 मिनिटं झाली की आपण याला मग काढून प्लेटमध्ये सजवणार आहोत. आपले 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण पोहे आपले मस्त गरम लुसलुशीत गरमागरम पोहे बघा कसे झालेले आहेत. हा हा छान मस्त लुसलुशीत झालेले आहेत. हे असेच आम्ही लुसलुशीत पोहे आणि माझ्या मिस्टरांचे मित्र आहेत बीबी शेडगे, यांच्याकडे आम्ही रूम बघण्यासाठी कल्याणला गेलो होतो. त्यावेळेस त्यांच्या मिसेसनी केले होते असे मस्त गरमागरम लुसलुशीत पोहे, छान होते. तर त्यांनी जर रेसिपी पाहिली तर त्यांना सांगा आम्ही पण बनवलेले आहेत गरमागरम लुसलुशीत पोहे. पहा मंडळी, मी गरमागरम पोहे तयार केलेले आहेत, लुसलुशीत गरमागरम पोहे. तर नक्कीच करून पहा लुसलुशीत गरमागरम पोहे आणि शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा आणि सांगा कसे झाले आमचे लुसलुशीत गरमागरम पोहे. तर भेटूया आपण नंतरच्या रेसिपीमध्ये नवनवीन रेसिपी घेऊन Awaghade family ब्लॉगमध्ये. धन्यवाद.